नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीआधी शरद पवार हे मैदानात उतरले आहेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी ते दौरे करत आहेत. यावेळी निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा मानस असल्याचं दिसत आहे. कोल्हापुरात भाजपाला धक्का दिल्यानंतर आता सोलापुरात शरद पवार हे ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत आहे. सोलापुरातील भाजपाचे नेते आज शरद पवारांची भेट घेणार. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पाठोपाठ शरद पवार यांचं सोलापूर जिल्ह्याकडे लक्ष लागल्याचं दिसत आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांची गर्दी वाढली. वसंत नाना देशमुख, माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत हे नेते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तसेच भाजपाचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आज दुपारी 3 वाजता बारामती येथे पवारांची भेट घेणार असल्याची खात्रीलायक माहिती माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली. यांच्या पुढाकाराने ही भेट होणार आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षात सर्वच जण पक्षप्रवेश करत आहेत आणि इथून पुढे देखील खूप सारे प्रवेश होणार आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.